पाण्याअभावी करपलेला ऊस तर कुठे ऊसाच्या शेतीवर नांगर फिरवला जातोय. हृदय पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ दुष्काळाची दाहकता दाखवून देतोय. खरं तर एक दुष्काळ पडला की तो पचवायला शेतकऱ्यांना 2 वर्षांचं उत्पन्न द्यावं लागतं. जिल्ह्यातलं सर्वात मोठं धरण म्हणजे सीना कोळेगावचं धरण. याच धरण परिसरात ऊसाच्या पिकावर नांगर फिरवला जातोय. दुष्काळाची दाहकता इतकी आहे की धरण परिसरातील 70% ऊसाच्या पिकावर शेतकऱ्यांनी नांगर फिरवलाय. खोडव्याचा ऊस मोडण्याची वेळ शेतकऱ्यांवर दुष्काळामुळे आली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या एकट्या परंडा तालुक्यात 22,500 हेक्टर क्षेत्र ऊसाचं होतं, परंतु केवळ 6,700 हेक्टर क्षेत्रच बाकी उरलंय. बाकीच्या क्षेत्रावर शेतकऱ्यांनी नांगर फिरवलाय. इतकंच नाही तर ते मोडून टाकलाय.
मी राजकुमार उत्तम हांगे, राहणार सोनारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी 2 एकर ऊसा क्षेत्र लागवड केली होती, पण पाण्याअभावी ते जळालेलं आहे. असंच माझ्यासारखे बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. तर शासनाने त्याची पाहणी करून पंचनामे करण्याचे निर्णय देऊन शेतकऱ्याला मार्गदर्शन किंवा सहकार्य थोडेफार करावे ही विनंती.
सीना कोळेगाव धरण हे धाराशिव जिल्ह्यातलं सर्वात मोठं धरण आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 5.23 TMC इतकी आहे, परंतु सध्या धरणात केवळ 10.84 दशलक्ष घनमीटर इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे, जो मृत पाणीसाठा आहे. त्यामुळे परिसरातील धरणावर आधारित असलेल्या शेतीला पाणी मिळत नसल्याने ऊसाच्या क्षेत्रात मोठी घट निर्माण झाली आहे. सोनारी, डोमगाव, रोसा अशी अनेक गावे आहेत जी सीना कोळेगावच्या धरणावर आधारित आहेत. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील तेरणा, चांदणी असे अनेक प्रकल्प जे कोरडे ठाक पडलेत. त्यातच दुष्काळामुळे हजारो हेक्टर वरील ऊसाचं क्षेत्र मोडीत निघालंय. 1 एकर उसाची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना व तो ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी 50 ते 60 हजार रुपयांचा प्रति एकरी खर्च येतो. परंतु खोडव्याचा ऊस ओढण्याची वेळ दुष्काळामुळे शेतकऱ्यांवर आली आहे. त्यातच अद्यापही करपलेला ऊस चांगल्या पावसाची वाट पाहतोय. Uday Sable, News18 Marathi, Dharashiv.